नमस्कार. मी आज महिला सुरक्षा केवळ कायद्यावर अवलंबून की मानसिकतेत बदल आवश्यक या विषयावर बोलणार आहे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः, यत्रस्तास्तु न पूज्यन्ते सर्वस्त्राफला क्रिया. अर्थात जिथे नारीची पूजा केली जाते तिथे देवतेचा वास असतो आणि जिथे स्त्रीला मानसन्मान आदर दिला जात नाही तेथील सर्व कार्य हे निष्फळ ठरतात. तत्कालीन भारतात स्वामी विवेकानंदांनी स्त्रीबद्दल मांडलेले विचार फार परखड, आधुनिक आणि समर्पक असे होते. भारतीय महिलांच्या दडपलेल्या मनस्थितीबद्दल सहानुभूतीशीलतेने विचार करून त्यांच्या पुनरुत्थानाबद्दल एक फार आग्रही भूमिका त्यांनी घेतली होती. लिंग समानतेचा युक्तिवाद करत परस्परावलंबनाचा मार्ग जर अवलंबला गेला तर समाजाचा प्रगतीपथ हा अधोरेखित करण्यासारखा असेल असं ते म्हणत असत. स्वातंत्र्योत्तर भारतात अजूनही महिलांच्या समस्या आहेत आणि त्या अर्थपूर्ण मार्गानेच सोडवल्या गेल्या पाहिजेत. महिला सशक्तीकरणासाठी शिक्षण, संकल्पना विश्लेषण आणि सुरक्षा कायदा याविषयी प्रामुख्याने विचार व्हायलाच हवा. पुरुषांप्रमाणे स्त्रियांना देखील सत्यत्वाची चौकशी करण्याची आणि ती साकार करण्याची एक सेंद्रिय क्षमता दिलेली आहे. हिंदू संस्कृतीचा दृष्टिकोन स्त्रीला स्वातंत्र्य, समानता, मानवी व्यक्तिमत्वांची प्रतिष्ठा आणि पावित्र्य हे मूल्य बहाल करतो. सामाजिक उत्क्रांतीचा मानवी नातेसंबंधांच्या रचनेमध्ये सत्तेची प्रक्रिया म्हणून स्त्रियांच्या दृष्टिकोनातूनच विचार करण्यात येतो. गांधीजींच्या शब्दात जर स्पष्ट करायचं झालं तर स्त्रीला स्वतःचं नशीब घडवण्याचा तितकाच अधिकार आहे जितका पुरुषांना, आणि खऱ्या परस्परावलंबनाची जाणीव करून देण्यासाठी सामाजिक वर्तनाचे नियम परस्पर सहकार्य आणि सल्लामसलतीने तयार केले पाहिजेत. स्वातंत्र्योत्तर भारतात बघायचं झालं तर भारतातील महिलांना अनेक नवीन समस्यांना तोंड द्यावं लागतं आहे, ज्या त्यांना आत्मविकास आणि आत्मअभिव्यक्ती व आत्मसन्मानाच्या सर्वोच्च पातळीवर जाण्यासाठी उद्युक्त करतात. सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायासाठी महिला मुक्तीच्या दिशेने निर्देशित केलेल्या क्रियाकल्पांमध्ये विलक्षणीय वाढ झालेली आहे. महिलांना समाजात एक शक्तिशाली बलस्थान जर निर्माण करायचं असेल तर विकासात्मक आणि इतर निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावंच लागेल. स्त्री सुरक्षा ही स्त्री आणि पुरुष या दोघांनाही परिभाषित करत असल्यामुळे त्यावरती परिणाम करणारे घटक ओळखणं फार आवश्यक आहे. आम्ही केवळ महिला आहोत म्हणून आम्हाला कायद्याने सुरक्षेची कवचं निर्माण करून द्यावीत ही महिलांची मागणी जरी रास्त असली तरीही मूळतः स्त्रियांच्या वर्तणुकीतील बदल हीच त्यांची सुरक्षा ठरू शकते असं मला वाटतं. कायदा हा स्त्रियांमध्ये स्त्रीत्व जपण्याचा परिपूर्णतेने प्रयत्न करत असतो, पण नाण्याची दुसरी बाजू तपासून बघण्याची जबाबदारी स्वतः महिलांची आहे. पुरुषांनी स्त्रीला मानसन्मानाने वागवणं, तिच्यामध्ये आपल्या स्वभावाने एक सुरक्षित बलस्थान निर्माण करणं आणि केवळ घरातीलच नाही तर परस्त्रियांना देखील त्याच पावित्र्याच्या नजरेने बघणं अशी वागणूक पुरुषांनी महिलांना द्यायला हवी. यासाठी प्रत्येक पुरुषांनी शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवावा. इतिहास वाचताना शिवाजी महाराजांनी स्त्रीचा केलेला आदर, तिला दिलेलं अभय आणि तिच्यासाठी राजकीय स्तरावरती केलेल्या तरतुदी खरोखर वाखाणण्याजोग्या होत्या. कायदा कायद्याचे काम काटेकोरपणे पार पाडेलच यात शंका नाही. तरीही काही नराधमांना या कायद्याची भीती वाटत नसल्यामुळे त्यांच्या हातून होणारे कुकर्म थांबवण्यासाठी रोखठोक पावले ही उचलली गेली पाहिजेतच, ज्यामुळे कुठलाही पुरुष हा स्त्रीकडे वाईट नजरेने बघण्याचा क्षणिक विचार देखील करू शकणार नाही, कृती करणं तर फारच दूर. ज्यामुळे स्त्रीला जे अभय मिळेल त्या भरोशावरती समाजामध्ये प्रगतीची शिखरं गाठण्यासाठी आणि उंच भरारी घेण्यासाठी ती अजूनच सक्षमतेने पुढे येईल. कायदा समाजाची मनस्थिती बदलू शकतो. नियमांचे काटेकोरपणे पालन करणे आणि त्यांचे उल्लंघन केल्यास होणाऱ्या शिक्षेस आपण स्वतः जबाबदार आहोत ही मानसिकता जेव्हा समाजामध्ये रुजायला लागेल त्याचवेळी महिला सुरक्षा हा विषय पूर्णपणे योग्य पद्धतीने हाताळला गेला आहे असं आपल्या लक्षात येईल. यामध्ये दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा मांडावासा वाटतो की केवळ पुरुष जातच स्त्रियांच्या असुरक्षिततेसाठी जबाबदार आहे असे नव्हे, तर महिलाच महिलांच्या प्रगतीमध्ये निर्माण होणारा मोठा अडसर आहे. देहविक्रय, अश्लील चित्रफिती असे आणि यासारखे कितीतरी अवैध व्यापार करण्यामागे स्त्रियांचाच फार मोठा हात असतो असं दिसून आलं आहे. त्यावर देखील निर्बंध लादण्यासाठी कायद्याद्वारे काही नियमांचा अंतर्भाव करून कडक महिला सुरक्षा कायदा नव्याने संमत केला पाहिजे. शेवटी एवढंच म्हणेन की स्त्री आई असेल तर सन्मान करा, स्त्री पत्नी असेल तर आदर द्या, स्त्री बहीण असेल तर माया करा, स्त्री मुलगी असेल तर अभिमान बाळगा आणि स्त्री अनोळखी असेल तर सुरक्षा करा. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता.
प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.